सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भाई देवांची उष्टी बोरं खाल्ली, ते ठिकाण कुठं आहे हे आज आपण बघणार आहोत. दंडवत प्रणाम. आज आपण नमस्कार करणार आहोत भिंगार येथील महत्त्वपूर्ण तीर्थस्थान. अहिल्यानगरपासून अगदी तीन किलोमीटर अंतरावरती भिंगार हे गाव आहे. सुमारे आठशे वर्षापूर्वी भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्या भक्तजनांसोबत या ठिकाणी दोन वेळेस आले अशी महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला मराठीचा आद्य ग्रंथ लीळाचरित्र यामध्ये वाचायला मिळते. पूर्वार्ध काळात आले तेव्हा त्यांचे या ठिकाणी पंधरा दिवसांचे वास्तव्य होते. तर दुसऱ्यांदा भक्तजनांसमवेत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी उत्तरार्ध काळात आले तेव्हा स्वामींचे या ठिकाणी वीस दिवस वास्तव्य असल्याची माहिती आपल्याला या महत्त्वपूर्ण ग्रंथात वाचायला मिळते. भाईदेव नावाच्या भक्ताची उष्टी बोरे स्वामींनी याच ठिकाणी स्वीकार केली, म्हणजेच खाल्ली. त्यावेळेस बाईसा माता येतात आणि स्वामींना उष्टी बोरे देतोस म्हणून भाई देवावर रागवतात. तेव्हा स्वामी श्री चक्रधर बाईसांना म्हणतात, बाई ही बोरं जरी उष्टी दिसत असली तरी याचा भाव काय उष्टा आहे काय? देव हा भावाचा शुद्ध हेतूचा भुकेला असतो हे आपल्याला यामधून शिकायला मिळतं. तर चला आपणही आपला शुद्ध हेतू भाव परमेश्वराच्या चरणी अर्पण करूया. पत्र पुष्प फळ अर्पण करून भगवंताला ते स्वीकार करण्याची प्रार्थना करूया. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.